लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे 2-4 दिवसांनी महाराष्ट्राला आलटून पालटून प्रचारासाठी येत आहेत. या ठिकाणी येऊन शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर ते सडकून टीका देखील करतायत, परंतु त्या टीकेची चर्चा न होता दुसऱ्याच एका गोष्टीची जोरदार चर्चा होतीये आणि ती चर्चा म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी शिंदे गट आणि अजितदादा पवार यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याचा. इकडे महायुतीमध्ये जागा वाटपावरून महाराष्ट्रात काही वाद मिटत नाहीये, त्यामुळं फडणवीस यांनी माइंड गेम खेळत हे सगळं प्रकरण अमित शहा यांच्या कानावर घातलं. तत्काळ अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आणि त्यांनी शिंदे आणि अजितदादा पवार यांना गप्प केल्याची जोरदार चर्चा आहे आणि त्यामुळं एकूण 48 जागांपैकी अजितदादा गटाला जेमतेम 2 ते 3च जागा मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. तर एकनाथ शिंदे यांना जास्तीच्या जागा मिळतील, मात्र एकनाथ शिंदे यांचा देखील त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला आहे. शिंदे यांना जास्तीच्या जागा जरी मिळाल्या तरी शिंदेच्या उमेदवारांना कमळ याच चिन्हावर निवडणुका लढवाव्यात असा दम अमित शहा यांनी शिंदे यांना भरल्याची देखील जोरदार चर्चा आहे. त्यामुळं जवळपास शिंदेच्या अर्ध्या खासदारांचं तिकीटसुद्धा जाणार असल्याचं बोललं जात आहे. तर शरद पवार यांच्यापासून फारकत घेतलेल्या अजितदादांना 2 ते 3 जागा देऊन अमित शहा यांनी अजितदादांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळं भाजप शिंदे आणि अजितदादांना फक्त वापरून घेणार हे जवळपास स्पष्ट झालं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करा.